हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे मोबाईल चोरी करणारी आंध्र प्रदेश व तामिळनाडू येथील आंतरराज्य टोळीकडून चोरीचे 22 मोबाईल हस्तगत गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ची कामगिरी दिनांक पाच जून रोजी मोबाईल फोन चोरी झाले होते त्याबाबत पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला होता त्या अनुषंगाने नाशिक शहरात प्रतिबंधनात्मक गस्त करीत असताना दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की आंध्र प्रदेश व तामिळनाडू येथील मोबाईल व लॅपटॉप चोरी करणारी टोळी नाशिक शहरात आली असून सध्या ते देवळाली गाव परिसरात राहत असून तीन इसम हे चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी सुभाष रोड वाघ चौक नाशिक रोड येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली सदरील बातमी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकरकड यांना देऊन त्यांनी पथक तयार करून मार्ग दर्शन करून त्यांना मार्गदर्शन रवाना केले नाशिक रोड येथे सापळा लावून तीन इस्मांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी त्यांची नावे इंद्रा डुमप्पा राहणार चित्तूर राज्य आंध्र प्रदेश बालाजी सुब्रमण्यू राहणार त्रिपूर राज्य तामिळनाडू दुर्गेश कृष्णमूर्ती राहणार आंध्र प्रदेश असे सांगून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली त्यावरून पंचवटी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ऐंशी प्रमाणे दाखल गुन्हा उघडकीस आला असून आरोपितांकडून विविध ठिकाणांवरून चोरलेले मोबाईल दोन लाख अडतीस हजार दोनशे रुपये किमतीचे एकूण बावीस मोबाईल जप्त करण्यात आले असून जप्त मुद्देमालासह पुढील का पंचवटी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे सदरची कामगिरी संदीप कर्णिक पोलीस आयुक्त प्रशांत बच्चाव पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकरकड सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे विशाल काठे प्रदीप म्हसदे संदीप भान शरद सोनवणे नाझीम पठण महेश साळुंके पोलीस नायक विशाल देवरे जागेश्वर बोरसे अमोल कोष्टी समाधान पवार यांनी संयुक्तरित्या केलेली आहे प्रतिनिधी दादासाहेब बुबाळे हिंदवी स्वराज्य न्यूज नाशिक